नमस्कार मैत्रिणींनो, Manju creationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी एक वेगळी रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे कोथिंबीरीच्या काड्यांचे पराठे. आता कोथिंबीरीच्या काड्यांमध्ये भरपूर असं जीवनसत्व असतं. आपण कोथिंबीर काढून घेतो आणि काड्या ह्या फेकून देतो. मग तसं न करता ह्या काड्या आपण काड्यांचा आपण अशा प्रकारे वापर करायचा. तर ह्या कोवळ्या काड्या आहेत अगदी. तर कोथिंबीरीच्या काड्या ह्या मी कोथिंबीर निवडून घेतली आणि ह्या काड्या ह्या वेगळ्या काढल्या आणि त्या स्वच्छ धुवून ठेवलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये मी काय काय टाकते तुम्ही बघा. आता यामध्ये आलं, हिरवी मिरची आणि लसूण आपल्याला टाकायचं आहे. तर चला आता हे कोथिंबीरीचे मी पराठे, कोथिंबीरीच्या काड्याचे पराठे कसे करते हे बघूया. आता यामध्ये फक्त आलं, लसूण आणि मिरची आपल्याला वापरायची आहे. तर चला आता आपण ही पराठे कसे करायचे हे बघूया. आणि ह्याच्यामध्ये भरपूर जीवनसत्व असतं, त्याच्यामुळे ह्या काड्या कधी फेकून द्यायच्या नाही. तर बघा आता ह्या काड्या मी बारीक अशा चिरून घेतलेल्या आहेत. आणि आता ह्या चिरलेल्या काड्या आपल्याला आता मिक्सरमध्ये वाटून त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर चला आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याची पेस्ट तयार करून घेऊया. तर बघा आता ह्याचे आपण बारीक बारीक असे बारीक बारीक पीसमध्ये कट करून घेतलं आहे. आणि आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. याची एकदम बारीक अशी पेस्ट तयार करायची आहे. आणि आता ह्या काड्या बारीक करतानाच आपल्याला त्यामध्ये आपलं लसूण, मिरची आणि आलं टाकून घ्यायचं आहे. तर बघा आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि आता त्यामध्ये आपण हिरवी मिरची आणि लसूण, आता थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ, त्यानंतर मिरची टाकली आहे आणि लसणाच्या 5-6 पाकळ्या आणि आल्याचा छोटा तुकडा टाकून आपण ते आता मिक्सरला लावून घेऊन त्याची पेस्ट तयार करून घेतली आहे. तर बघा आता ही एकदम बारीक अशी चटणीसारखी पेस्ट आपली तयार झाली आहे. तर आता आपल्याला ते पराठ्याचं पीठ भिजवून घ्यायचं आहे आता या पेस्टमध्ये. तर बघा तिखट हे तुम्हाला जेवढं लागतं तेवढं तुम्ही त्यामध्ये वापरू शकता. आता आमच्याकडे कमी लागतं त्याच्यामुळं मी 2 मिरच्या वापरलेल्या आहे. आणि आता ह्या पराठ्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आता यामध्ये 1 चमचा भरून बेसन पीठ टाकलेलं आहे, डाळीचं पीठ 1 चमचाभर टाकलेलं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. तर बघा आता यामध्ये आपण हळद टाकूया आणि थोडं मीठ टाकून घेऊया.
हळद आणि मीठ टाकून आता यामध्ये ती पेस्ट आपल्याला टाकून घ्यायची आहे, भिजवून घ्यायचं आहे. आता हे पेस्टमध्ये जेवढं भिजवता येईल तेवढं भिजवायचं आणि लागलं तर वरून त्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे. आपण आता हे पेस्ट व्यवस्थित आता ते सगळं मिक्स करून घेऊया आणि पेस्टमध्ये जेवढं भिजवता येईल तेवढं भिजवायचं आहे आणि लागलं तर वरून थोडंसं पाणी त्यामध्ये ॲड करायचं. तर बघा आता आपण हे व्यवस्थित आता पेस्टमध्ये कालवून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, आता अशा प्रकारे आता हे आपण पराठ्याचं पीठ भिजवून घेतलेलं आहे. आणि आता आपण तर बघा जास्त घट्ट नाही, जास्त सैल पण असं भिजवायचं नाही आणि आता हे आपण अर्धा तास झाकून ठेवूया. आणि आता अर्धा तासानंतर त्याचे मी पराठा करून घेतलेला आहे. तर बघा आपण पोळी ज्याप्रमाणे करतो त्याप्रमाणेच हा पराठा करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि ह्या दोन्ही साईडनी थोडं थोडं तेल सोडून आपल्याला ते पराठा भाजून घ्यायचा आहे. अगदी कडक असा भाजून घ्यायचा. अगदी खुसखुशीत आणि सुंदर हा पराठा तयार होतो. मुलंसुद्धा हा पराठा खूप आवडीने खातात. तर बघा आता खूप सुंदर असा हा पराठा टेस्टला लागतो. बघा आता दोन्ही साईड आपण त्याच्या खरपूस भाजून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, आता मी तो सर्विंग प्लेटमध्ये सर्व केलेला आहे आणि आता त्याच्यावर थोडंसं आपण साजूक तूप लावून घ्यायचं आहे. अगदी टेस्टला तूप लावल्यामुळं त्याची टेस्ट अजून वाढते. बघा आता हा आपला पराठा रेडी झालेला आहे आणि तुम्ही चटणीबरोबर तो सर्व केलेला आहे. दोडक्याच्या सालीची चटणी आणि पराठा अगदी टेस्टी लागतो. धन्यवाद.